नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेतकरी बांधवांसाठी असणारे खूप महत्त्वपूर्ण आणि खूप महत्त्वाची नोटीस इथे शेतकरी बांधवांसाठी आलेली आहे. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की PM किसान सन्मान निधीचा जो काही 20वा हप्ता होता तो 2 ऑगस्ट 2025 रोजी आपले माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वाराणसी येथून वितरित करण्यात आला आहे. तर बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना PM किसान सन्मान निधीचा जो काही 20वा हप्ता आहे त्याचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा झाले आहेत. परंतु मित्रांनो, बरेच सारे असे शेतकरी आहेत त्यांच्या खात्यावरती PM किसान सन्मान निधीचा जो काही 20वा हप्ता आहे तो जमा झाला नाहीये. तर मित्रांनो, का जमा झाला नाहीये याचे कारण आपण आज या व्हिडिओमध्ये घेणार आहोत आणि कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांचा PM किसान सन्मान निधीचा जो काही हप्ता आहे तो कायमस्वरूपी बंद होणार आहे त्याची सुद्धा माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की मित्रांनो बरेच सारे जे काही शेतकरी आहेत ते आपल्या गव्हर्नमेंटने म्हणजेच भारत सरकारने नमूद केलेले काही निकष होते मित्रांनो, त्या निकषांमध्ये ते शेतकरी बसत नाहीये. त्याच्यामुळे आता याच्यापुढे बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचा जो काही PM किसान सन्मान निधीचा हप्ता होता तो आता कायमस्वरूपी बंद करण्यात येणार आहे. आता कोणते कोणते शेतकरी आहेत आणि कोणते कोणते ते निकष आहेत ज्याच्यामुळे जर तुम्ही त्याच्यामध्ये आढळलात तर तुमचा PM किसान सन्मान निधीचा जो काही हप्ता आहे तो कायमस्वरूपी बंद होऊ शकतो, तेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर का चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशनला सुद्धा प्रेस करून द्या. तर मित्रांनो, चला आता व्हिडिओला सुरुवात करूयात आणि आता वेबसाईटच्या आपण जे काही पोर्टल आहे त्याच्यावरती जाऊन तिथे जी काही नोटीस आलेली आहे ती नोटीस संपूर्णपणे बघणार आहोत आणि कोणती कोणती कारणं आहेत ज्याच्यामुळे PM किसान सन्मान निधीचा हप्ता तुमचा आला नाही किंवा याच्यापुढे कायमस्वरूपी तो बंद होऊ शकतो ती कारणं जाणून घेऊयात. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, आपण जर समजा इथे pmkisan.government.in या वेबसाईटवर आल्यानंतर आपल्याला इथे थोडं खाली जर आपण स्क्रोल केलं तर इथे आपण बघू शकतो एक नोटीस दिली आहे, महत्त्वाची सूचना. तर तुम्हाला माहीत असेल मित्रांनो की आपल्या माननीय पंतप्रधानांनी 2 ऑगस्ट 2025 रोजी जो काही PM किसान सन्मान निधीचा जो हप्ता होता तो वाराणसी येथून 20वा हप्ता इथे जारी केला होता, म्हणजेच त्याचं वाटप झालं होतं. यामध्ये मित्रांनो बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना जो काही हप्ता आहे तो आलेला आहे, परंतु मित्रांनो बरेचसे असे सुद्धा शेतकरी आहेत त्यांना जो काही PM किसान सन्मान निधीचा जो हप्ता आहे तो त्यांना त्यांच्या खात्यामध्ये जमा झाला नाहीये. तर मित्रांनो, याचं कोणते कारण असू शकतात तेच आपण इथे बघणार आहोत, कारण की एक महत्त्वाची सूचना, महत्त्वाची नोटीस इथे PM किसान वेबसाईटद्वारे इथे देण्यात आली आहे. तर आपण ती नोटीस नेमकी काय आहे ते आता व्यवस्थितपणे बघून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, इथे वरती एक वाचू शकता, PM किसान नोंदणीकृत शेतकऱ्यांसाठी eKYC अनिवार्य आहे.
आणि OTP आधारित eKYC PM किसान पोर्टलवर उपलब्ध आहे. आता मित्रांनो, जर तुम्ही eKYC जर केलं नसेल तर तुम्हाला तो हप्ता येणार नाही. तर तुम्हाला eKYC करायची असेल तर तुम्ही OTP आधारित म्हणजेच तुमच्या मोबाईलवरती OTP येईल आणि त्याद्वारे तुम्ही तुमची eKYC करू शकता. त्यासाठी मित्रांनो, इथे जर थोडं वरती बघितलं तर eKYC हे ऑप्शन तुम्हाला दिसतंय उजव्या बाजूला, तर त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा मोबाईल नंबर टाकून इथे तुमची eKYC करू शकता. किंवा थोडं खाली गेलं तर इथे तुम्ही बघू शकता eKYC हा ऑप्शन दिसतोय ऑरेंज कलरमध्ये, तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही तुमची eKYC इथे कंप्लीट करू शकता. तर मित्रांनो, जर तुम्ही eKYC केली नसेल तर eKYC करून घ्या, नाहीतर तुम्हाला जो काही PM किसानचा हप्ता आहे तो तुमचा इथे बंद करण्यात येईल. तर आता महत्त्वाची जी काही मी सूचना सांगणार होतो ती आता ऐकून घ्या. तर इथे एक नोटीस आहे, तर बघू शकता महत्त्वाची सूचना. आता जे काही PM किसान विभाग आहे त्यांनी काही संशयित प्रकरणे इथे ओळखली आहेत. तर संशयित प्रकरणामध्ये जी PM किसान योजनेच्या मार्गदर्शक तत्वांमध्ये नमूद केलेल्या वगळण्याच्या निकषांतर्गत येऊ शकतात. म्हणजेच मित्रांनो, आता काही अशी प्रकरणं सरकारच्या समोर आली आहेत जी की PM किसान योजनेचा जे काही लाभार्थी आहेत त्यांचे जे मार्गदर्शक तत्व आहेत त्यांच्यामध्ये ते बसत नाहीत, त्याच्यामुळे त्यांचा हप्ता आता बंद होणार आहे. तर ते कोणते कोणते तत्व आहेत, कोणत्या कोणत्या ज्या सूचना आहेत त्यांच्यामध्ये जे काही लाभार्थी आहेत ते बसत नाहीत, त्यामुळे त्यांचा हप्ता इथे बंद करण्यात आला आहे. आता मी जे काही तुम्हाला पुढे जे सांगणार आहे त्याच्यामध्ये तुम्ही सुद्धा इथे बसतात किंवा नाही बसत ते तुम्ही तुमचं तुमचं इथे लक्षात घेऊन घ्यायचं आहे. आणि जर तुमचा हप्ता बंद झाला असेल आणि जे काही मी आता खालील ज्या काही 2-3 बाबी सांगणार आहे त्याच्यापैकी कोणत्या तरी बाबीमध्ये तुम्ही जर येत असणार तर तुमचा आता याच्या पुढचा PM किसान सन्मान निधीचा जो काही हप्ता आहे तो कायमस्वरूपी बंद होऊ शकतो. तर खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आपण कोणते कोणते जे निकष आहेत त्याच्यामध्ये जर तुम्ही बसलात तर तुमचा हप्ता बंद होऊ शकतो, त्या बाबतीत एक सविस्तर आता आपण बघून घेणार आहोत. तर आता कोणते कोणते ते निकष आहेत ज्याच्यामुळे तुमचा हप्ता बंद होऊ शकतो ते आपण थोडक्यात बघून घेऊयात. तर सर्वात आधी म्हणजे सर्वात पहिलं जे निकष आहे, 1 फेब्रुवारी 2019 नंतर जमिनीची मालकी घेतलेले शेतकरी. तर मित्रांनो, जर तुम्ही 1 फेब्रुवारी 2019 नंतर जमीन घेतली असेल किंवा जमिनीची मालकी घेतली असेल तर असे शेतकरी PM किसान सन्मान निधीसाठी याच्यापुढे पात्र नसणार आहेत. त्यांचा हप्ता आता कायमस्वरूपी बंद होऊ शकतो. तर त्याच्याविषयी आपण सविस्तर व्हिडिओ एक घेऊन येणार आहेत, तर का बंद होऊ शकतो. तर आता पुढचा जो काही पॉईंट आहे त्याच्यामध्ये ज्या प्रकरणांमध्ये कुटुंबातील एकापेक्षा जास्त सदस्यांना लाभ मिळत आहेत, त्याच्यामध्ये पती पत्नी दोघंही जर लाभ घेत असतील किंवा घरातले प्रौढ सदस्य असतील एकापेक्षा जास्त, ते जर का PM Kisan सन्मान निधीचा लाभ घेत असतील किंवा अल्पवयीन असतील तर अशा प्रकारचे जे काही लाभार्थी आहेत त्यांचा आता इथे लाभ बंद होणार आहे. कारण की मित्रांनो, PM किसान सन्मान निधीचा जो काही लाभ आहे तो एक जर तुमची जमीन असेल तर त्या जमिनीवरती कुटुंबातील फक्त एकच जण इथे PM किसान सन्मान निधीचा लाभ घेऊ शकतो, एकापेक्षा जास्त सदस्य इथे लाभ घेऊ शकत नाही. त्याच्यामुळे मित्रांनो, आता जी काही पडताळणी होत आहे, जी काही KYC होत आहे, तर KYC द्वारे असे जे काही लाभार्थी असतील त्यांची माहिती घेऊन याच्यापुढे एकापेक्षा जर जास्त लोक जर PM किसान सन्मान निधीचा एकाच कुटुंबामध्ये लाभ घेत असतील तर त्यांचा हप्ता इथे याच्यापुढे कायमस्वरूपी बंद होऊ शकतो किंवा जर का बंद झाला असेल तर आता तुम्हाला याच्यापुढे तो हप्ता मिळणार नाही, याची तुम्ही आता नोंद घ्यायची आहे. तर त्याच्यामध्ये आता पुढे जर एक पॉईंट आहे तर प्रत्यक्ष पडताळणी पूर्ण होईपर्यंत अशा प्रकरणांचे फायदे तात्पुरते रोखण्यात आले आहेत. तर मित्रांनो, आता मी काही जे दोन पॉईंट सांगितले, आता याच्यामध्ये पहिला पॉईंट होता 1 फेब्रुवारी 2019 नंतर जमिनीची मालकी घेतलेले शेतकरी आणि पुढचा आहे कुटुंबातील एकापेक्षा जास्त सदस्य जर का लाभ घेत असतील तर अशा प्रकरणांची आता इथे पडताळणी होत आहे आणि पडताळणी जोपर्यंत होत राहील याच्यामध्ये तोपर्यंत याचे जे काही तो PM किसान सन्मान निधीचा जो हप्ता आहे, जे काही पैसे आहेत ते तुम्हाला मिळणार नाहीत, ते इथे स्टॉप करण्यात आले आहेत. तर मित्रांनो, जेव्हा पडताळणी पूर्ण होईल त्याच्यानंतर तुमचा इथे हप्ता चालू होऊ शकतो. तर अशा प्रकारची एक महत्त्वाची माहिती होती मित्रांनो. त्याच्यामुळे तुम्ही लवकरात लवकर जर तुम्ही KYC केली नसेल तर इथे तुम्ही KYC करून घेऊ शकता. KYC केल्यावर तुम्ही जर का या दोन पॉईंटमध्ये नाही आला तर तुम्हाला याच्या पुढचा जो काही हप्ता आहे तो चालू होऊन जाऊ शकतो. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि सर्व शेतकरी बांधवांपर्यंत व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती घेऊन येत असतो. तर मित्रांनो, पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.